नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे, हे बघा, खेळायला चाललोय तल्याला, सोबत निशानभाई आयकॉन. चाललोय तल्याला, पोरं येतात मित्र गाडी घेऊन, त्याच्यावर आता निघू. हो. दाखव. पाऊस बघा, एवढा जोरात पाऊस पडतोय गावाला. हे आपली पोरं आलेत. एक गाडी कुठं आहे? पावसाला जोरात नाही, पावसात झालं ते. निघालोय गावातून. आजोबांची रघुवरती आहे ना.
अरे पाऊस एवढा. हाय मित्रांनो, चला तर आम्ही चाललो आता रागत घरात. आज पण नाही रावड्या केली.
हॅलो,
हा बोला ना पाहिलं.
रघुकडे देतो आता ब्लॉक करायला मी एंडी
चला
येते.
तेवढा
आता मालूक मध्ये आलोय. हा नवीन रस्ता एकदम सुसाट बनलेला, इथून आलोय. गाणं बघा, तलगड किल्ला तिकडं सरळ वरती
नवीन गाडी चला जाऊ दे.
डाग
ए आपल्या सरळ जायचं आहे.
नागमोडी रस्ता. ए भावाला कन्फ्युज नको करू रे.
सरळ अरे मोसड्या सरळ जायचं आता.
आज भाव्या फिफ्टी मारणार आहे
चार वर्ष काय फिफ्टी दोन वर भेटतात.
आज. काल दोघांना मॅन ऑफ the match भेटले, आज दोघं पुढे धावते. काल तर नुसतं दिसायला नव्हतं, मागं होतं नुसतं, आज पुढे पुढे धावते.
इकडे इकडे
हो का? ही सगमाची नदी हीच ना रे? बघा, सगमाची नदी इथं आहे. संगम नदी, संगम नदी.
किती गेले?
हे बघा, झूम मारला नुसतं.
तो बघा तलगड किल्ला समोरच आहे. आता तल्यामध्ये एंटर केलाय, तिथून दहा मिनिटावर पुढे ग्राउंड आहे. हा चला मैदानात आलोय. हा मैदान तंबू आहे, मस्त मैदान आहे. लाईव्ह गाड्या लावूया पार्किंगला. बघा तल्यामध्ये आलो आता.
डोले बघा सुद्धा नाही आता बघा आल्या तर
इकडे ग्राउंड आहे, गाड्या लावल्या. जग्गू आयकॉन दोन मॅन ऑफ the match भाव्या पाचशे पाचशे रुपये भेटलात का? हा याचा विषयच वेगळा आहे. अरे तर आजचा दिवस दुसरा आहे, दुसरा दिवस आहे. कालचा पहिला दिवस होता, व्हिडिओ काढायला भेटली नाही. आज दुसरा दिवस आहे. आम्ही दोन मॅच हारलो. हा जग्गू कोकणकर दक्षित चॅनलला सबस्क्राईब करा बोल.
तर मित्रांनो, आपल्या प्रशांतच्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या पण करा.
नाही तुझ्या
कोकणकर दक्षित आहे माझा नाव यूट्यूब चॅनलला. तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. तर बघू शकता कोकणकर दक्षित
सगळा बोललास, सबस्क्राईब करा नाही बोललास. हा वीरू आयकॉन काय काय करा.
आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईबर इकडे फेसबुक याला ठेवलं कार्ड.
इकडे पहिली मॅच चालू झाली, आमची दुसरी मॅच आहे. फिल्डिंगला गेलेत, आपल्या गेलेत प्रणव, अनिकेत आणि नैतिक यांची बॅटिंग आहे. लालवालं ऊन पडलाय मस्त आज. बघूया कसा व्हिडिओ होत आहे. दोन जिंकलेत ना. नैतिक गेला खाली नॉन स्ट्राईकला, नैतिकला बॅटिंगला आहे. तिकडं प्रणव आणि अनिकेत आहे त्यांच्यात. तो काय बघतोस?
सर्व टीमनी नोंद करून घ्यायची आहे. हाफ ब्रेक मध्ये जर पुढच्या सामना ज्याचा असेल, जर ती टीम हाफ ब्रेक मध्ये आली नाही टॉस साठी, तर ती कमिटी जी पेनल्टी देईल त्या पेनल्टीला सामोरे जावे लागेल.
आम्हाला द्या, आमचे आलेतच नाही.
या सर्व संघांनी नोंद करून घ्यायची आहे. प्रवीण सपकाळ मारा करतील इक्राम आणि लेग साईडच्या दिशेने काढलेला चेंडू पाहूया. एक धाव पूर्ण सहजरित्या आणि दुसरी धावेच्या प्रयत्नात मला वाटतं ते
आउट झाला.
आउट आणि रनआउटच्या स्वरूपात एक गडी गमावताना उए चॅलेंजर्स मेट मुल्ला तंबूकडे परतताना त्यांची जागा घेऊन असताना प्रेम गायकवाड मॅन फ्रॉम खांबोली.
ए जगू रनआउट झाला. नैतिक धावलाच नाही. ए आउट झाला पहिलाच बॉल. चा टाइम दिलेला, आता वाजले साडे नऊ तरी पोरा येते. ही बघा, हा आयकॉन, तो आयकॉन, हा लेडीज बॉडी बिल्डर. भाई कुणाला काय बोलतात पर्सनल ट्रेनिंग पाहिजे असेल याच्याकडे या, फक्त पाचशे रुपयात. ह्याचं नाव घेतलं तर फुकट देईल.
यापुढील होणारा सामना गिरणे विरुद्ध
टेन थाउजंड
नाही एवढं नाही, काहीतरी डिस्काउंट नाही बोल.
टेन थाउजंड
तळा.
आता आमची बॅटिंग आले. आपलं हे बघा प्लेअर एवढ्या उशिरा येतात. मनीष, अभिषेक दोशी,
वाईड प्लस एक या दोन धावा जोडल्या जातील.
उशिरा येऊन
ल- लैला मजनू. हे बघा लैला मजनू येडे चाले इकडं.
अठरा. यावेळी
छोटा भीम, छोटा भीम.
एक धाव नक्की पूर्ण केली जाईल, पण समाधान म्हणावं लागेल.
राजा भाऊंची गाडी आली.
दादा किती मारले
आज किती सिक्स मारणार
पुढं पोहोचते ती म्हणजे
बघू आता.
बघू आता.
कसं असतं माहिती आहे?
भाई पण काल एक पोर हा
उशिरा येऊन पहिल्यांदा डायरेक्ट सुरुवातीलाच केला, ओपनिंग
चांगली खेळी पाहायला लागेल या ठिकाणी.
बॅटिंग आली.
केला.
हा बघा, हा बघा, काल कोणतरी फिफ्टी मारणार होता माहिती आहे.
तरुण
बोल मी फिफ्टी मारल्याशिवाय बाहेर नाही येणार.
कट लागल्या बघ.
नाही रे, आपण आपण आपलं स्वप्न उद्या पूर्ण कर.
तू पण बोल. उद्या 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 आज लास्टचा दिवस, उद्या प्रॅक्टिसला ये.
उद्या उद्या पूर्ण कर. उद्या आपण उद्या आपण दोघं
पिशवीत काय आपला टी शर्ट आहे बायल्या, गाडीत ठेव ना.
धावसंख्या पोहोचली ती म्हणजे Twenty three on board.
मनीष पण काल बॉलिंग टाकणार होता. राहू दे बाई, काय फायदा नाही. आज पण आज पण तसाच आउट होशील.
काय बोलायला
<laughs>
चला गिरणे संघ
ओपनिंगला जातील भाई बघा.
आणि या ठिकाणी धडाडीचे फलंदाज पाठवले जातात गिरणे संघातून. गिरणे संघ एक असणार आहे की आपण काय करणार आहोत म्हणून गेम प्लॅनिंग केली जाईल या ठिकाणी. पंचांना विनंती आहे की प्लेयरना लवकरात लवकर या ठिकाणी आपण सामना बॉल बॉल द्यायचे पंचांकडे प्लीज पर्यंत बॉल चेंडू पोहोचवायचे.
हो बॅटिंग रे बॅटिंग भाई. सतरा बॉल किती झाला? सेहेचाळीस. बॅटिंग भाई बॅटिंग.
मारला असता झाला असता.
आता मॅच होती आणि भाईने सेहेचाळीस मारला. ते दोघंच खेळलेलं. छप्पन टार्गेट होता आणि भेंडी कुत्र्यासारखा हरवलं.
अरे भाई निम्मे रन तर ना, निम्मे
आहे मालाच्या संघाकडून अंडर
बघा गेलो ना तर
रन निम्मे रन व्हाईटच होते.
ते बॉलर आम्ही चेंज करणार आहोत.
पुढच्या वर्षी आपली टीम सांग.
मी मी मी
आपली हा बघ पुढच्या वर्षी मना इलेव्हन, मला इलेव्हन, मना इलेव्हन.
टीम घ्यायला
मला मला कातोरी
हे भाईची मॅच बाकी आहे. हा पण काल फिफ्टी मारणार होता.
बॅट पाय सरल्यामुळे
बायल्या तुम्ही ए थांब, दोघं तुम्ही बोललो फिफ्टी मारणार पण कुणीच नाही मारला.
अजून एक कोणतरी मारणार होता.
भाई नाही बोलला.
एक मॅच
अरे पण अभि नाहीच बोलला काय, पण त्यांनी मारला ना भाई, सेहेचाळीस मारला.
केलेला.
मारला ना भाई,
आता जगू तो बघ जगू आहे, जगूला
आपली बारा पोरं इथं आहेत, बारा तेरा पोरं इथं आहेत.
पडला.
चला दाखव टीम.
जगूला आता बोललो फिफ्टी मारलीस तर पाचशे रुपये मारेल वाटतं जगू आता.
तो चांगला येतोय. धावसंख्या पोहोचते ती म्हणजे
जगू
पाचशे पाचशे.
करला पन्नास,
चांगली गोलंदाजी केली जाते
जाऊ दे, खेळू दे.
शंभरला दोन हजार.
ए खेळू दे, खेळू दे.
गोलंदाजी. युवराजला आता म्हणजे एक चुकी आपण जर पाहिली तर गिरणे संघ कुठेतरी चार षटकामध्ये छप्पन्न धावा केल्या होत्या, पण फक्त फक्त आणि फक्त अवांतर चेंडूंमुळे त्यांनी त्यांची मॅच घालवलेली आहे.
जगूची बॅटिंग बघा. हो भाई राहू दे
हो पाहिजे.
आता आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे.
राहू दे.
आज बॉल मी काल दोन.
जगू ऑन फायर भाई, सिक्स मारला.
बॉल गलटव काय इथंच पडलाय बॉल.
जा बॉल घेऊन. कलमात शिरताय लोकांच्या. हवं
अरे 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 अरे
हा बघ कलमात गेला.
मॅच बघताय स्वतःची.
हर्ष मॅच बघतो.
अभिषेक, अभिषेक, अरे चौका मारलास तू?
हर्ष हर्ष चौका मारा तो.
<laughs> कधी मारलेला?
फटका सहन करावा लागेल.
कधी मारलास?
चांगला आहे, बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय,
पहिलाच बॉल, पहिलाच बॉल.
बॅट्समनचं साहिल सारख्या धडाडीच्या गोलंदाजासमोर पहिल्याच बॉलवरती असं आणि हा चेंडू चांगला टाकला जातोय.
आता बॉल काय हो?
भाई बॅटिंग बघताय अभि.
सत्यदेव उर्फ सत्या.
दोन धावा आलेल्या आहेत. संघाची धावसंख्या पोहोचली ती म्हणजे
हा, Abhishek Joshi man from Varal, Wagheshwari cricket संघ वरल.
जीटीसीचा नावाजलेला खेळाडू.
एक बॉल एक वर होता भाई. नंतर
सत्या हे नाव ऐकल्यानंतर मराठी चित्रपटातील असेल किंवा हिंदी चित्रपटातील मोठे मोठे पात्र आपल्याला पाहायला मिळतात, पण सत्याच्या पहिल्याच बॉलवरती खलबत्त्या उडवला गेला आणि हा चेंडू जाईल.
हो हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर काय उडवलास? काय तो मनीष दात दाखव.
कलबत्त्या उडवला.
तो म्हणजे सुमित सातुर्ले.
ई
शिव्या देत जाऊ दे.
आता वीरू खेळणार.
चांगलं प्रत्येक गावातील तरुण खेळाडू म्हणजे जो कुठेतरी
ए
कोण असताय? अरे कुठं पडलास?
हे ज्यावेळी
दाखव दाखव बघू दे.
मधून तळा तालुका
हो किती खेळलास?
काय ना, आता मला पण नाही माहिती.
टार्गेट
पटकन लक्षात येत नाही, पण अशा मोठ्या
टार्गेट आमचा एकोणचाळीस.
बस एकोणचाळीस.
वारंवार घेतलं जातं.
आता बॉलिंग टाक वाकडा तिकडा.
तालुका आहे. हा तालुका दिसायला जरी छोटा असला तरी कीर्तीने मात्र खूप मोठा आहे.
नाही
ही मोठी गोष्ट आपल्याला या ठिकाणी दाखवून देणं गरजेचं आहे.
तलगड किल्ला दिसतोय वरून.
आपण जर पाहिलं तर यापुढील होणार
इकडे फोटोशूट चालू आहे. आयकॉन पुढच्या वर्षीची तयारी. पुढच्या वर्षी हा फोटो देशील मग. ए हा काय आला?
भेटला पाहिजे.
खाली घे ना जरा, एवढ्यात काय.
हा ए कट करा होईल, कट करा होईल, कट करा होईल. स्माइल तो देखो.
चले.
हा बघा फोटोशूट,
आहे साईड होत. टोपी बघ ना. कपडा मल्लत.
हा बघा फोटोशूट चालू आहे. हा
हर्षद, एक डाय मारून ये ना हर्षद. हर्षद एक डाय मारून ये.
खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर सामना आतापर्यंत
ए हा कोण, हा कोण? अरे कॅमेरा फिरला होता ना. हा बघ
संपलेले आहेत. पंधरा धावा आपण स्कोरवरती, दोन बाद
डिलीट कर. ओय ओय ओय.
डिलेट.
पंधरा आणि या ठिकाणी नवीन गोलंदाज मिळतो तो म्हणजे पार्थ वावेकर.
वा वा.
वीरू बॅटिंगला आलाय.
पुन्हा टीम होती.
ही दुसरी टीम आहे आमची.
हीच आहे नाही शुभ्रा इलेव्हन तला तलेगाव.
शुभ्र इलेव्हन. शुभ्रा इलेव्हन.
ए दीडशे फुकट मध्ये.
काय
कोणती टीमचं नाव सांग.
साई कृपा गिरणे. गिर काय काय
काय बोलताय काय?
साई कृपा क्रिकेट क्लब गिरणे.
वल्लड यश आणि वल्लड या
सेव्हन्टी सेव्हन्टीचा ब्रँड अँबॅसेडर,
भाई दशा झाली त्यांची.
एका बाजूला संघ आपल्याला पाहायला मिळतो आई
चड्डी brand brand ambassador
संघाने नाणेफेक जिंकून प्रथम
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू
inter inter
मी उडी मारली तेव्हा पडलो होतो आणि तुझी कॅच मला माहिती
हो कट दाखव, कट कट दाखव, कट दाखव. राहू दे, राहू दे, राहू दे.
ना खाऊ आपण एक एक तुला खावतो बघ.
शिवीदेव.
हा बघ जमला जमला वडापाव. आठ बॉल पाच. निशान इकडं बघ, ए इकडं बघ.
पलते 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 पलते
आला आला, हसताय, दात काढताय.
हसते हसते निसा. क्लिअरिटी बाहेर आहे.
आपले कुणाला पाहिजे असेल. मनीष कितीला विकतेस? कितीला विकतेस?
आ?
थांब, बघताय, चेक करताय, चेक कर,
थांब थांब बघू दे, चेक करते
अरे होल पण आहे त्याला.
चेक करताय. कितीला? कितीला?
चेक करते थांब.
साडेपाचशे.
अबे लगेच तुला पे कर. हजार हजार.
किती बोल? हा, ए हजारला घेतले, एवढं खराब केलं घाणी मिळत आम्ही.
हे बोल बोल बोल.
माझी बोल आहे ना हजार.
ए ए बेस्ट प्राइस सांग निशान.
माझी हजार आहे डायरेक्ट.
साडेपाचशे.
एक एक रुपये होतो दोन रुपये चार चार
एक रुपये, एक द ए, पन्नास.
एकावन्न.
शंभर घ्या.
एकशे
ए हा एकसठ बोलताय.
खालती खालती.
एकसठ,
एकशे एक.
एकशे दोन.
अरे भाई एक दोन तीन कोण करणार कोण आहे?
अरे एक दोन एक दोन एक दोन
एक दोन तीन करणार कोण आहे?
ऑर्डर ऑर्डर
ए भाई दीडशे
एक दोन तीन करेल.
दोन.
दीडशे दीडशे
ऑप्शन झालं, ऑप्शन झालं. हे बुटांचं ऑप्शन.
टीव्हीचा नाव सांगा पहिले.
ए टीम, अरे टीमीचा नाही, बुटा विकायचे आहेत. हे अनसोल्ड, जा इथून जा. पहिले बेस्ट प्राइस, बेस्ट प्राइस किती आहे बुटांची?
चार हजार.
ए घंटा चल, ए जा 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 ए जा ए जा जा जा.
एक अनसोल्ड
अरे लायकी नाही. अनसोल्ड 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 अनसोल्ड, जा चल.
आठशे आठशे रुपये.
अरे इ- हा आठशे आठशे ए आठशे आठशे वर आलाय.
अनसोल्ड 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 अनसोल्ड.
थांब, अनसोल्ड अनसोल्ड.
शंभर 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 ठीक आहे.
नाही नाही भाई दीडशेला देशील तर बोलता घेईल, नाही तर नाही.
डेढ़ सौ में देगा.
रुपया देगा.
दीडशेला देशील तर घेईल, नाही तर नाही घेणार.
हा मग चल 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 चल.
ए देख भाई लेने वाला बोल, लेने वाला
ए ए थांब, बोली लावायला बघ. ए बोलीला आठशे पाच आठशे नाही, पाचशे वर ना लावा.
बुटाच्या जास्त सॉक्स महाग आहेत. शंभर नाही वाढत.
नाही, श- ए शंभर नको रे. अरे पोरांकडे पैसे नाही, पोरा भिकायला लाग-
हे पन्नास पन्नास आठशे आठशे आणि एक रुपये म्हणून हजार.
काय? अरे इथं पन्नास शंभरला होत, पन्नास
पन्नास पन्नास पन्नास लास्ट पन्नास लास्ट पन्नास पैसे
पोरा इथं भिकायला लागलेत.
भूक लागले यायला.
पैसे हे पन्नास पैसे.
पो- पोरा ए, तू बोल किती?
दीडशे रुपया दे.
अरे दीडशे त्याच्या रोजचा आहे. अरे त्याला खुराक असतं.
हे तू घे, हे दीडशे पासून बोली स्टार्ट करू आपण घ्या.
दीडशे रुपयाचा नाश्ता आहे.
पाच रुपये वाढेल, चल पाच रुपये.
दीडशे मी बोला. अरे ऐक ऐक, दीडशे आणि पन्नास पैसे एक्स्ट्रा करतो.
हा हा माझा साडे पंचवीस,
पाच रुपये वाढ. चल हे पन्नास पैसे एक रुपया देऊ.
माझा साडे पंचवीस.
जॉब हिंचिनी मारी पाणी भरला हो कसा.
एक लाखाला देतेस काय? एक लाखाला देतेस काय? किती बोला? दीडशे ना?
दीडशे
दहा हजार. वीस हजार
दे नंतर. ए उधारीवर दे ना भाई.
दे नंतर नंतर.
हे उधारीवर दे ना, तुला मुंबईला गेल्यावर देतो.
हा मुंबईला गेला पण दे.
हा आपण अर्धा अर्धा घेऊ, वाटून घेऊया.
नाही सीझन चालू झाला सीझन चालू झाला का ते ते बघ मी तू डीएससी एका बाद घाल आणि एका बाद हा घाल.
ए वाट, हा सीझन तुला. हा मी हा बरोबर वेगवेगळं भारी ना,
ए नाही नाही अरे राहू दे आई.
नवीन डिझाईन आहे नवीन.
हे मस्त.
अरे माझी मस्त आहे.
ए ए, अरे मला दे, मला होणार तर नाही ती, मला होणार तर नाही पण दे.
नाही पण ही मस्त आहेत. ए तू अडीचशे मी अडीचशे आपण असं पे
नंतर आपण धंद्यावर बंदा करू, धंद्यावर बंदा करू आपण.
इथे बघ, लेस बीस साफ करायला लागला कोण घेताय म्हणून.
मला देत नाही तो हे लाईक एक पेट्रोल नको टाकू मला दे.
हा पेट्रोल नको टाकू.
जात जानेरच नाही.
म्हात्रे केतन म्हात्रे बघा आमच्या. ए भाई भाई ऑटोग्राफ. ए बुटा देत आहे मनीष.
लावडा हे वीरू, लावडा वीरू.
ए ऑटोग्राफ.
मित्रांनो संपलेला आहे टी पी एल. हा बघा ह्यानी मारलेत फायनल आणि ह्यानी दुसरा.
तुला माहिती आहे मी हो टाकलो खेळत नाही. नाही, पण मी त्याला ओन आमच्याला काय बोललो,
जगू तुला बॅटिंगची भेटा पाहिजे होती.
विक्रमला तोच बोललो, बोल यांतर बॉलर नाही लास्ट.
आता घरी चाललो, तल्याला जातो आता.
तुला माहिती आहे मी
कुठं थांबायचं? हे बघा.
आली नाही, गेली आता.
गेली तळा प्रीमियर लीग संपली, महागात पडली, पोरं गारटलेत नुसती. हवं
पुढच्या वर्षी नक्कीच फॉर्म भरा.
आम्ही मॅच जिंकलो, पण काय झाला, फायनली आम्ही हारलो, पण आम्ही
मग फायनलला घालवलीस.
बेस्ट बॅट्समन होता या, दिला नाही.
बेस्ट बॅट्समॅन. ते मला पाणी दे ना थोडा.
आली पाहिजे ते इकडेच आली पाहिजे.
हम्म.
नाव देतात त्याला भेटली, मला भेटली, एकच झाला.
ए पाणी दे, उघड ना उघड.
पुढच्या वर्षी आयकॉन होती.
पुढच्या वर्षी आयकॉन जग्गू आयकॉन, भावे आयकॉन.
अरे मेन आयकॉन झाल्या, इकडे फिरा मेन आयकॉन.
फिफ्टी मारला, फिफ्टी
ओनर मीच राहणार, ओनर मीच राहतो, मी टेन्शन नको घेऊ,
फिफ्टी मारला, फिफ्टी मारणार होता सर.
टेन्शन नको घेऊ, मी ओनर राहणार आहे.
ओनर आणि हा आयकॉन, आयकॉन भेटलाय.
आयकॉन भेटलेला आहे.
पुढच्या वर्षी भेंडी तयारी करा आता.
पुढच्या वर्षी नक्की फिफ्टी दोन मारणार.
दोन. तो हर्ष एक गेला, हर्ष गेला, अभि गेला.
चार बोल, पाच बोल.